हॅलो, हाय, नमस्कार, welcome back to my channel. आणि आज तुम्हाला ब्लॉग दाखवणार आहे, फॅमिली ब्लॉग. लहान बहिणीचा बर्थडे आहे, सेलिब्रेट करायला आम्ही वर्धेच्या साई मंदिर जात आहोत आणि ती ट्रीट देत आहे आम्हाला. इकडे अंशुताई हाय का, खुशीताई हाय का, हो हजबंडजी. आणि बर्थडे गर्ल जी आहे ती मेघा. मेघा हाय कर इकडे बघ. हा, तर आता आम्ही चाललो वर्धा साई मंदिर, वर्धा रोड साई मंदिर. आमची बहीण आम्हाला ट्रीट देत आहे सर्वांना पार्टी. हा, तर आता आम्ही पोहोचल्यावर आणखी आणि बाहेरचं वातावरण जो आहे, इकडे वातावरण बघू शकता तुम्ही, मस्त पाऊस सुरू झालाय. नाव माझ्या बहिणीचा मेघा आणि खरंच मेघा घेऊन आली ती आजच्या दिवशी. बघू शकता वातावरण. पोहोचलो आम्ही आता साई मंदिर, बघू शकता व्ह्यू.
हाय.
आणि इकडे मस्त पाऊस सुरू आहे. आणि हे फुल कोणासाठी घेतली खुशी?
साईबाबा.
अंशू, अंशू इकडे बघ, तू फुल कोणासाठी घेतली?
साईबाबा.
देशील तू त्यांना? ठीक आहे. मेघाताई, तुम्ही कोणता कलर घेतला?
व्हाईट.
व्हाईट का बरं? पाऊस आलाय म्हणजे सुरूच आहे आता सध्या. आणि हे बाहेर बघू शकता वातावरण, पाऊस आताही सुरूच आहे. ते बघू शकत आहे तुम्ही, आरती इथे चालू आहे. ज्या टायमात आम्ही गेलो म्हणजे सायंकाळच्याच टायमात गेलो, एक तर वातावरण खूप हे झालं होतं त्या दिवशी, तर 7 वाजता टायमात आरती चालू आहे. आणि इकडे तुम्ही बघाल तर हे माझी अंशू, हिला काय माहिती पण इकडे देवाचं हिला इतकं आवडते. छोटंसं मंदिरसुद्धा दिसलं ना की ती हात जोडते, तिथे सुद्धा जाते, म्हणजे सर्वांना ती बघत आहे पाया लागताना, पायाला डोकं टच करून, तर ती सुद्धा तशीच करत आहे. पुन्हा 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 तिथे जाते आणि पाया लागते. हे बघा, आणि फुल आहे ना, म्हणजे इकडे तिकडे होत आहे ते फुल एका जागेवर ठेवत आहे. काय माहिती हिला नाही या गोष्टीचा छंद खूप आहे, देवाजवळ गेलं म्हणजे नमस्कार वगैरे करणं. इथे पाया लागून घे, इथे इथे सुद्धा मग मी तिला म्हटलं की तू पाया लाग म्हणून. आणि हे बघू शकता. आणि मग त्यानंतर साई मंदिरमधून आम्ही 7:30ला निघालो, 7:30 7:45ला. मग त्यानंतर VR mall यायचं होतं. VR मॉलमध्ये एक तर गेम झोन वगैरे खूप सुंदर सुंदर आहेत. आणि अंशूला मी माझ्या जॉब असते तर जास्त फिरवत नाही आणि सुट्टी पण मला खूप कमी असते, त्यामुळे आता विचार केला सुट्टी तर घेतलीच आहे बर्थडे सेलिब्रेट करायसाठी, मंदिरात जायसाठी. तर आता हिला VR मॉलमध्ये पार्टीसुद्धा देणार होती ही आम्हाला, पिझ्झा बर्गरची आणि कोल्ड कॉफीची वगैरे. तर इथे मॉलमध्ये हिला फिरायला आणलं. आणि खुशी पण होती, माझ्या बहिणीची मुलगी जिला तुम्ही नेहमी पाहता ब्लॉगमध्ये, खुशी म्हणून.
आणि मॉल इतका सुंदर आहे खरंच, म्हणजे मी सुद्धा दोन म्हणजे असं दोन तीनदा गेली, पण त्या टायमात एवढं कवर व्हायचं होतं, आता खूप जास्ती झालं. आणि खूप सुंदर मॉल आहे हा नागपूरच्या. ज्यांनी कोणी अजूनपर्यंत नाही पाहिलं असेल VR mall, किंवा जे कोणी बाहेरचे सुद्धा असतील पण कधी नागपुरात यायचं तुमचं असं काही बनलं तर हा VR mall आहे, मानेवाडा रोडला आहे, खूप सुंदर आहे. इथे आमची बहीण आम्हाला पार्टी देत आहे, पिझ्झा, बर्गर, कोल्ड कॉफी आणि काहीतरी आणखी फ्रेंच फ्राय काहीतरी असं मागवलं होतं ते खूप साऱ्या वस्तू खुशीने वगैरे काय काय वस्तू त्यांनाच समजतात, कपकेक्स वगैरे होते ते. आणि इकडे चालू आहे, आमचे मॅडम आहे इकडे खुशी, अंशुताईसुद्धा. आणि इथेच माझ्या बहिणीची एक फ्रेंड आहे, ते सुद्धा जॉब करते आहे, ती पण भेटली. इथे आमचं अंशूचं चालू होतं, पूर्ण सॉस कपड्याला लावणं, हाताला लावणं. आणि पोट आता आमचं हाऊसफुल झालं आहे, कारण आता पार्टी झाली पिझ्झा बर्गरची. आता इकडे आईस्क्रीम घ्यायचं होतं, स्वीट घ्यायचं होतं, तर इकडे अंशू आपल्या मस्त धूनमध्ये, म्हणजे तिलासुद्धा इतकं आवडलं ते. एकतर म्हणजे कमी जागेमध्ये इतकं सुंदर बनवलं आहे, त्याचं इंटेरियरसुद्धा इतकं सुंदर आहे. आणि हे जे आहे ते सर्व झाल्यावर आमचं खाऊन पिऊन झाल्यावर इकडे गेमिंग झोन जो आहे इथे सुद्धा इतकं सुंदर आहे. म्हणजे 1200 रुपयाचे तुम्हाला वाउचर एक कार्ड्स राहते, तो कार्ड्स तुम्हाला आपलं स्वाईप करावं लागते. स्वाईप केल्यानंतर इथे 1200 रुपये तुम्हाला पे करावं लागते. त्या 1200 रुपयामध्ये इथे तुम्हाला म्हणजे जेवढे हे गेम आहेत तेवढे खेळता येते. कधी कधी तुमचे पॉईंट्स संपून जातात तिथे, तर ते बंद होऊन जाते, म्हणजे तुम्ही असं फिरू शकता. आणि बाकी ते कार्ड स्वाईप केलं तर जे जे 1200 रुपयाचं आपल्याला कार्ड मिळतो ते कार्ड स्वाईप केलं की गेम चालू होतात. आणि म्हणजे 1200 रुपयामध्ये खूप सुंदर, म्हणजे 101 म्हणजे खूपच सुंदर सुंदर गेम आहे तिथे. आणि असं नाही की लहान मुलासाठी प्लस मोठ्यांसाठी पण इथे सर्व एन्जॉय करू शकता. आणि 1200 रुपये तुमचं हे नक्की वेस्ट नाही जाणार. हे बहुतेक थर्ड फ्लोअरला आहे, जर VR मॉलला तुम्ही गेले तर थर्ड फ्लोअरला. आणि इतकं सुंदर सुंदर गेम आहे, हे सुद्धा ट्रेन आहे आणि इकडे हे सुद्धा बघू शकता तुम्ही. आणि इतकं सुंदर म्युझिक सुद्धा चालू होतं. आणि इकडे हे अंशुला बघत आहे, तिला जे जे आवडत होते तिथे बसायची ती बाईकला सुद्धा म्हणजे. आणि ती तर सर्व गेम एन्जॉय करत होती, खूप छान छान गेम आहे तिथे. तिचे पप्पा तिला शिकवण्याचा प्रयत्न करत होते, पण ती आपल्याच चला.